हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता ना दुपारची सगळी माझी सकाळपासून ना सगळी आता ना दुपार झाली बघा, तर सकाळपासून सगळी कामं आवरली. तर आज ना बघूया दुपारचं वातावरण. तर तर हे बघा भरपूर असं ऊन पडलेलं आहे आणि आज ना रविवार आहे, तर माऊली बाळ बघा घरीच आहे. तर अक्षता गेले बाहेर आणि चला माझी काय तयारी चालू आहे तर बघूया आपण. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. तर आज काय सकाळी म्हटलं प्रॉब्लेम झालता, तर ह्यांनी पण घरी आले ते ह्यांचं चाललं इकडं काम, कामात काम काय म्हणतात तसं, दुष्काळात तेरावा महिना असं काम झालं. तर सकाळी सकाळी बघा आज पाणी पण भेटलं नाही आणि पाणी भरता भरताना मोटर जळाली, तर ह्यांना सगळं ते नीटनेटकं करावं लागलं, मोटर नीट करून आणायचं, परत पाणी तर सगळं तसं बॅलर वगैरे तसं सगळं रिकामं राहिलेलं आहे. तर बघूया मी काय बनवते. त्यांना सकाळी सकाळी बघा अक्षताला पहाट पहाट साडेचारला सहलीला जायचंय, तर दोन दिवस ना दोन ते तीन दिवस दिवसासाठी जाणार आहे. तर बघा अगदी छान असं ना माझं चिवडा मस्त बनवायचं चालू आहे बघा. आणि इकडं तर इकडं म्हणला तर बेसन लाडू. तर चिवडा बनवण्यासाठी बघा मी इकडं मस्त छान असं शेंगदाणे निवडून घेतले, डाळ खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली. इकडं मस्त असं बघा मस्त वास यायला लागलाय. तर कढीपत्ता ना अगदी भरपूर असं आवडते बघा, मला तर भरपूर आवडते. तर इकडं लसूण घेतलेले, तर कांदा घेतला नाही, इकडं मकाचं पोहे घेतलेत आणि हे चुरमुरं. तर ह्याच्यात म्हणलं तर मसाल्यात म्हणलं तर फक्त जिरी बघा, जिरी आणि हळदच, चला एवढंच वापरायचं. आणि हे लसूण. तर इकडं ना बेसन लाडू बनवण्यासाठी बघा मी इकडं गरा घेतला आहे आणि काजू घेतले थोडं. आणि बघा हे तूप ना साजूक तूप ना मी घरीच बनवलेलं आहे. तर चला इतकं आहे आणि साखर वगैरे ते पण घालायचं आहे. चला मग आता बनवायला घेऊया. आणि भरपूर अजून कामं पडलेले तसेच. छान असं कढई गरम झालेली बघा. आणि चला मग आता तूप गरम करून घ्यावं. तर अंदाजानंच तूप टाकणार आहे बघा मी. अगदी ना छान असं बघा तूप गरम झाले आणि आता एक एकदम सगळंच ना बेसन टाकून घेणार आहे मी. आणि अगदी छान असं बघा असं हलवून सारखं हलवत राहावं लागते. आणि जसं की असं नाही हलवलं लगेचच गाठी होत्यात आणि सारखं ना असं खालीवर खालीवर असं परतावं लागतं. तर प्रत्येकांची पद्धत ना वेगवेगळी असते, तर माझी अशी पद्धत आहे बघा.
अगदी ना छान असं बघा आपलं बेसन भाजते. आणि मध्येच काय झालं माहितीये का, पाणी पण आले बघा. सकाळी आम्हाला काय म्हणजे काय पाणी भरलं नव्हतं, तर आता पाणी सुटले. आणि मध्ये अधून मधून आम्हाला पाणी भरायला सुद्धा उठावं लागते. तर मी कॅमेरा बंद केला आणि बेलरमध्ये पाईप सोडायचा होता. तर बघा छान असं ना हे आपलं बेसन मस्त असं भाजते बघा. तर अगदी छान असं वास सुटलाय एकदा अगदी घरभर सगळा बघा मस्त पैकी. आणि ना कोण ना प्रत्येक जणांची पद्धत वेगवेगळी असते, तर कोण कोण ना तर ह्याच्यामध्ये पण करतात बघा, तेलात करते कोण आणि कोण कोण डालड्यात पण करते. तर मी कधी पण करत नाही डालड्यात आणि तेलात. तर प्रत्येक वेळेस ना माझं असंच असते बघा तुपातच. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्यात ना असंच आवडते. अगदी बघा दहा ते पंधरा मिनटं मी छान असं आपलं खरपूस बेसन भाजून घेतलेलं आहे. आणि आता ना चला मी ह्याच्यामध्ये काढत आहे. आणि अगदी ना वास तर ना काय विचारायलाच नको, इतकं छान वास सुटली बघा. आणि अगदी ना स्वामींच्या ना भरपूर असं आवडीचे लाडू आहेत बघा, बेसन लाडू स्वामींच्या आवडीचे. तर चला म्हणलं स्वामींना पण प्रसाद होईल आणि पोरांना पण होईल. आणि तसं बी अक्षताला ना सहलीला पण जायचं होतं आणि माझं चाललं होतं बरं का बऱ्याच दिवसापासून, तर स्वामींच्या प्रसादासाठी पण बनवावं. तर चला आता आज घेतलं बनवायला. आणि अगदी छान असं बघा मस्त वास सुटलाय. आणि थोडंसं ना हे बघा थोडंसं गरा आहे ना तर लाल लाल भाजून घेते बघा मी. आणि ह्याच्यात मला ना ह्याच्यातच मिक्स करायचं आहे. तर असं ना बघा हे लालसर लालसर ना गरा मी भाजून घेतलेला आहे. तर गरा सुद्धा ना मी ह्याच्यातच टाकून घेणार आहे, कारण तर तोपर्यंत ना हे थंड होईपर्यंत ना असं बघा मिक्स करून घेणार आहे. आणि थंड होईपर्यंत ना चला मग तोपर्यंत चिवडा बनवायला घेणार आहे. आणि चिवडा बनवण्यासाठी ना मग असे ना आपला मसाला बघा ते विसरलेलं. आणि इकडे सगळे खूप सारे मसाले काढलेत मी, हळद, मिरची पावडर, जिरी आणि चवीपुरतं मीठ. आणि लसूण म्हणला तर लसूण बघा मी असं ओबडधोबड ना असं चेचून घेतलेलं आहे. आणि इकडं कढीपत्ता. चला चला बराच वेळ झाला ना मी तेल तापायला ठेवलंय. आणि बघूया आपलं तेल तापलंय का. तर मस्त तेल तापलेलं आहे आपलं. तर अगोदर ना मी असं मका पोहे तळत असते बघा सगळ्यात अगोदर. बघा आपलं छान असं चिवडा बनवून झाला. तर जे काही तळ्या तळलेले प्रकार होते ना ते पदार्थ होते ना तर मी काय तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, कारण ना भरपूर असा वेळ झाला होता आणि अजून बरेचसे काम पडलेले. अगदी छान असं बघा आपला चिवडा बनवून झालेला आहे. आणि हे बघा लाडूचं सारण सुद्धा ना आता गार झालेलं आहे. तर चला म्हणलं साखर वगैरे मला बारीक करून टाकायचे. आणि असं बघा एकदम असं हे बघा एकदम कुरकुरीत आपला चिवडा झालेला आहे. तर हे बघा.
असं मस्त छान असं वास येते. तर प्रत्येक वेळेस ना असा असतो बघा माझा चिवडा. तर मी गरम वगैरे काही करत नाही, जे असेल ते एकदम साध्या सोप्या पद्धतीत. तर अशा प्रकारे बघा छान असा आपला चिवडा तयार झालाय.
या खायला.